वर्ष मुलं कोणाच्याच ह्याच्यात म्हणजे असं आपल्याच कामामध्ये बिझी वगैरे असतात आणि वेळात वेळ काढून ते लोक प्रॅक्टिसला येणार, पाऊस असू दे काही असू दे, ते खूप बरं वाटतं आम्हाला. आणि आता प्रो मध्ये पण त्या लोकांनी तिसरा क्रमांक पटकवला, ते पण खूप म्हणजे बरंच वाटतं. आणि
आता त्यांचे थर लावण्याची पद्धत आहे 2D, 3D, 4D, हा एक वेगळा अनुभव होता. त्याची प्रॅक्टिस आम्हाला मिळाली आणि कालांतराने आपले पण गोविंदा त्याच पद्धतीने इकडे ते गोविंदा त्या पद्धतीचे प्रॅक्टिस करायला आता सुरुवात करत आहेत. आम्हीही देखील त्या पद्धतीने सुरुवात करतो आहे की कशा पद्धतीने आपला मातीतला गोविंदा मॅटवर पोचला. हा अनुभव खूप आमच्यासाठी नवीन आणि एक लेवलअप होता की.
गोविंदा आला रे आला. गोविंदाच्या सरावाला सुरुवात झालेली आहे. मी आता आलो आहे अँटॉप हिलचा राजा आग्रेश्वर, श्री आग्रेश्वर गोविंदा पथक इथे आलेलो आहे. आग्रेश्वर गोविंदा पथक.
शिवप्रेरणा गृहनिर्माण सोसायटी प्रो गोविंदामध्ये थर्ड रनरअपचा किताब पटकावणारा श्री आग्रेश्वर गोविंदा पथक गेली 17 वर्ष अँटॉप हिलमध्ये हा गोपाळकाला सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. म्हणूनच याला अँटॉप हिलचा राजा म्हणून संबोधले जात आहे. आजपासून श्री आग्रेश्वर गोविंदा पथकाच्या सरावास सुरुवात होत आहे.
आता आग्रेश्वर देवाचा आशीर्वाद घ्यायला आले आहेत आग्रेश्वर गोविंदा पथक आणि सुरुवात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बजरंग बली की जय, आग्रेश्वर वाले की जय.
प्रमाणे काही वर्षी आग्रेश्वर गोविंदाचे पथक हे बाळगोपाळ यावेळी सालाबाद प्रमाणे सरावाला सुरुवात करत आहे. हे सगळं व्यवस्थित होऊन दे आणि ते सगळं पायाखाली घे आणि ही प्रॅक्टिस व्यवस्थित होऊन दे आणि दहीहंडीला या पोरांना कुठेही इजा काही होऊ नये, याची काळजी घे. होय रे महाराजा.
आग्रेश्वर महाराज के
जागे वाले की
जय.
जय बाबा की जय. गणपती बाप्पा मोरया. भवानीचा जय. राजाचा जय. बोल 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 जागे वाले की जय.
फोडतं किंवा सलामी देतं अशा या पथकातील अनेक जे आपले गोविंद आहेत ते गोविंदा या पथकातील चांदणी आगारपासून शिवप्रेरणा सोसायटीमध्ये आपण आल्यानंतर ती जी सुरुवात होती 17 वर्षापूर्वीची, ती सुरुवात आहे त्या पद्धतीने ठेवून त्याच्यामध्ये वाढ करत आज हे गोविंदा पथक जवळजवळ 300-350 एकूण गोविंद आहेत या पथकामध्ये. आणखीन हे गोविंदा जे आहेत ते फक्त चांदणी आगार किंवा अँटॉपहिलचे नाही आहेत, तर अगदी पनवेल आणि भायखळा, त्याच्यानंतर प्रतीक्षानगर अशा विविध ठिकाणचे गोविंदा या आपल्या आग्रेश्वर गोविंदा पथकामध्ये असतात. गोविंदाच्या दिवशी तर असतातच, पण इतर दिवशी ज्या वेळेला या ठिकाणी सराव चालतो, कारण ज्या वेळेला गोविंदा पथक एखाद्या ठिकाणी हंडी फोडायला जाते किंवा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतं त्यावेळेला सराव अत्यंत आवश्यक असतो. आणि तुम्ही आज बघाल तर आज 1 जून आहे आणि 15 ऑगस्टला दहीकाला आहे, तर जवळजवळ 2.5 महिने अगोदर हे गोविंदा पथक आज या ठिकाणी त्यांचा शुभारंभ करतायत, त्यांच्या सरावाचा शुभारंभ करतायत. आणखीन त्यांचं हे जे डेडिकेशन आहे किंवा त्यांनी जे समर्पित केले स्वतःला या पथकासाठी, त्या त्यांच्या समर्पणावरतीच हे गोविंदा पथक गेली 17 वर्षे पूर्ण आपल्या ठाणा, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी आपलं नाव उज्ज्वल करताय. आणखी त्याच्यातच एक मानाचा तुरा म्हणून गेल्या वर्षी आपल्याला माहिती असेल की या गोविंदा पथकाने पहिल्यांदाच प्रो गोविंदामध्ये सहभाग घेतला होता आणि एकूण 16 संघ होते त्या ठिकाणी प्रो गोविंदामध्ये, अगदी नावाजलेले संघ होते त्या ठिकाणी. आणि त्या नावाजलेल्या संघामधून या प्रो गोविंदा पथकाने तृतीय क्रमांक तृतीय क्रमांक पटकावला होता, ज्याला आपण थर्ड रनरअप बोलतो. आणखीन अतिशय अशी ही आपल्याला स्वाभिमानाची गोष्ट आहे की एक छोटंसं पथक अँटॉप हिलमध्ये आणि त्या पथकाने प्रो गोविंदा जे वरळीमध्ये डोममध्ये त्या ठिकाणी स्पर्धा झाली होती, त्या ठिकाणी एक आपल्या स्वतःची छाप पाडली होती या गोविंदा पथकाने. आणि खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आपल्याला शिवप्रेरणा सोसायटीच्या सगळ्या सभासद असतील किंवा इथले लोक असतील, अँटॉप हिलचं नाव एक उज्ज्वल करणारं हे गोविंदा पथक. आणि त्याच्यानंतर जी दहीहंडी
माहिती आहे की विनायक चव्हाण आहे, राहायला मुंबई भांडुपला आहे आणि मी यावर्षी एक नवीन संकल्प चालू केला मी आणि माझ्या मित्रांनी की जे गोविंदाचे टॉपर असतात, जे गोविंदाचे टॉपर असतात ना, त्यांच्या एज्युकेशनचा खर्च आम्ही उचलणार आहोत. त्यातले 25 गोविंदा पथक आम्ही निवडलेले आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, सांगली असेल, अलिबाग असेल, त्याचं आज इथली सुरुवात झाली आमची आणि आम्हाला ते पुढे चालू ठेवायचं आहे. पुढच्या 25 वर्षासाठी आम्ही ते करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्हाला फक्त एवढंच वाटतं की फक्त गोविंदा फक्त 12 वाजेपर्यंत नसावा, तो पूर्ण वर्षभर असावा. त्याच्या एज्युकेशनचा खर्च, त्याच्या शाळेतला पिकनिकचा खर्च, त्याच्या टेन्शनचा सगळा काही खर्च आम्ही करणार आहोत. आणि आम्हाला हे करायला तुम्ही म्हणजे एवढ्या लांबून आम्ही आलो आणि आम्हाला तुम्ही मान्यता दिली किंवा या गोष्टी दिल्या, त्याच्यासाठी खरंच धन्यवाद.
गोविंदासाठी काहीतरी करायची इच्छा असणारा हा आमचा मित्र, एकदा जोरदार टाळ्या वाजवूया मित्रासाठी. आणि कौतुकाची गोष्ट किंवा आपल्यासाठी एक आनंदाची गोष्ट किंवा अभिमानाची गोष्ट म्हणजे त्यांच्या या उपक्रमाची सुरुवात त्यांनी आपल्याकडून केली आहे. आणि आग्रेश्वर गोविंदाचरणी आपण प्रार्थना करू की त्यांच्या या उपक्रमाला खूप चांगला प्रतिसाद मिळू दे.
मला खूप बरं वाटतं जे आमच्या एरियातली मुलं वगैरे इकडे गोविंदा पथकामध्ये सहभागी सगळेच मुलं असतात. त्याच्यानंतर 2 महिने प्रॅक्टिस करून मेहनत घेऊन आणि नंतरला त्यांना ते यश आम्ही बघतो त्यांच्या टीव्हीवर, आम्हाला स्वतःला असं भरून येतं की हे आमच्याच एरियातले मुलं आहेत. कारण की हे 2 वर्ष मुलं कोणाच्याच ह्याच्यात असं आपल्याच कामामध्ये बिझी वगैरे असतात आणि वेळात वेळ काढून ते लोक प्रॅक्टिसला येणार, पाऊस असू दे काही असू दे, ते खूप बरं वाटतं आम्हाला. आणि आता प्रोमध्ये पण त्या लोकांनी तिसरा क्रमांक पटकवला, ते पण खूप म्हणजे बरंच वाटतं. आणि आताही ट्राय करणार आहे याही वर्षी प्रोमध्ये.
त्याची मनापासून जिद्द होती की मी वरती 8व्या थरावर चढावं. तो आता बोलतो मी 9व्या थरावर पण चढणार. म्हणजे आमचं त्याला चढायचं वगैरे असं काय हे नव्हतं, त्याची स्वतःची जिद्द होती की मला दहीहंडीला जायचंय, पप्पांसोबत वरती चढायचंय. त्याचे पप्पा पण पहिले टॉपर होते, आता तो त्याच्या पाठी तो हे सर्व कंटिन्यू करते, तर खूप चांगलं वाटते. Thank you.
Agreshwar Govinda पथकात मी, रोहन भाटकर आणि अमित दिघे दोघांची निवड करण्यात आली. आम्ही स्पेनच्या दौऱ्यासाठी तयारी केली.
एक्सपिरियन्स खूप म्हणजे वेगळा होता आणि शिकण्यासारख्या चार गोष्टी होत्या, कारण का एक संघ नव्हता, असे 16 संघ जे प्रो गोविंदातना निवडून आलेले आणि प्रत्येक गोविंदातना 2 पदाधिकारी, 2 गोविंदा, असं एक महाराष्ट्र गोविंदाचा पथक आपण तिकडे रिप्रेझेंट करत होतो. अभिमानाची गोष्ट होती की साता समुद्रापार आपला गोविंदा एका युरोपियन कंट्रीमध्ये मानाने उभा होता. आपण तिथे 7 थराची सलामी वेगवेगळ्या पद्धतीने लावली. 7 थरात 3 एके, 2 एके, 2 वरती 2 असे वेगवेगळ्या पद्धतीने थर आपण तिकडे रचले. दुसरी गोष्ट अशी होती की तिकडच्या स्पेनच्या पद्धतीने जे थर लावतात त्या थरांची पण संधी आणि ट्रेनिंग आम्हाला मिळाली. खूप क्रुशल आणि वेगळ्या पद्धतीची त्यांची शिस्त, त्यांनी जपलेली परंपरा गोविंदाच्या बाबतीत, आपण त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडे असणारी टेक्नॉलॉजी, ज्या पद्धतीने त्यांनी तिकडे जसे आपल्याकडे इथे प्रो कबड्डीसाठी वगैरे संघ आणि स्टेडियम्स वगैरे आहेत, तसे तिकडे गोविंदा करता त्यांना आपण तिकडे कॅसलर्स म्हणतो. तर कॅसलर्सचे तिकडे त्यांनी स्पोर्ट्स क्लब असे तयार केलेले आहेत आणि उच्चस्तरीय असा आंतरराष्ट्रीय कप त्यांनी स्पेनमध्ये दर 2 वर्षांनी आयोजित करतात. त्याला कॅसलर्स the कॉन्कुर्स असं नाव आहे. अजून दुसरी एक गोष्ट शिकण्यासारखी होती की 7 थराच्या वरती आता त्यांचे थर लावण्याची पद्धत आहे 2D, 3D, 4D. हा एक वेगळा अनुभव होता, त्याची प्रॅक्टिस आम्हाला मिळाली आणि कालांतराने आपले पण गोविंद त्याच पद्धतीने इकडे ते गोविंदा त्या पद्धतीचे प्रॅक्टिस करायला आता सुरुवात करतायत. आम्हीही देखील त्या पद्धतीने सुरुवात करतो आहे की कशा पद्धतीने आपला मातीतला गोविंदा मॅटवर पोचला. हा अनुभव खूप आमच्यासाठी नवीन आणि एक लेवलअप होता की आम्ही आता फक्त एक गोविंदाचे गोविंदासाठी फक्त खेळाडू नसून आता एक स्पोर्ट्स पर्सन आहोत. एक नॅशनल दर्जाही आम्हाला मिळतोय आणि गव्हर्नमेंट रेकग्नाइज करते, त्याचा खूप अभिमान आहे. धन्यवाद. हा.
शंकर शिवाजी पाटील. मी 3 एके उचलतो आणि वरती एवढं काय वाटत नाही भीती, कारण की लहानापासून चढतो म्हणून ते एक्सपिरियन्स आला आहे, कसं चढायचं, काय करायचं, त्याचा अनुभव आला आहे.
प्रो गोविंदामध्ये तुझ्या घरचे बघतात तुला, हां, तर कसं वाटतं तुला?
हो, बघतात. गेल्यावर
घरातले काय बोलतात?
मस्त वाटतं. लहानापासूनच सपोर्ट करतात आणि प्रो गोविंदामध्ये गेलो तर अजून सपोर्ट करतात. सगळ्यांसमोर आलो आम्ही, प्रो गोविंदाने एक नवीन ओळख दिली.